या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वर्धा हा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा संसद मतदारसंघापैकी एक आहे. या मतदारसंघामध्ये सध्या वर्धा जिल्ह्यातील चार व अमरावती जिल्ह्यामधील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार रामदास तडस यांचा पराभव करत अमर काळे हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. महात्मा गांधी आणि आचार्य विनोबा भावे यांच्या विचारांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्ध्यात काँग्रेसचे वर्चस्व राहिले आहे. दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले रामदास तडस तिसऱ्यांदा भाजपाच्या तिकीटवर हॅट्रिक करणार काय, याकडे सर्वांचं लक्ष लागलेले होते. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांना राष्ट्रवादीच्या तुतारीवर उमेदवारी मिळाली आणि संपूर्ण कार्यकर्त्यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघातील घराघरापर्यंत तुतारी चिन्ह पोहोचवले. त्यामुळे आज वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमर काळे यांचा प्रचंड बहुमताने विजय झाला. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
नुकताच लोकसभेचा निकाल जाहीर झाला आहे. यापैकी वर्धा मतदारसंघामध्ये अमरबाबू काळे यांचा दणदणीत विजय झाला आहे. या विजयाचे खरे शिलेदार संपूर्ण वर्धा मतदारसंघातील ज्येष्ठ वरिष्ठ कार्यकर्ते आणि अ, विशेष म्हणजे अ, समाजसेवी लोक यांचा मोठा पुढाकार अमरबाबूंना लाभलेला आहे. आपल्यासोबत आहेत मोर्शी म मतदारसंघातील युवा कार्यकर्ते तथा माजी सभापती श्री विक्रमजी ठाकरे सर आपल्यासोबत आहेत. सर, नुकताच अमरबाबूंचा दणदणीत विजय झाला आहे. या विजयाचे शिलेदार आपण सुद्धा आहात सर. सर, नेमकं या विजयासंदर्भात काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम मी आपल्या वरुड मोर्शी तालुक्यातले जे मतदार राजे आहेत त्यांचं सर्वप्रथम मी मनापासून या ठिकाणी आभार मानू इच्छितो. आणि आपल्या वर्धा लोकसभेमध्ये सन्माननीय अमरजी काळे हे जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांना जवळपास पंच्याऐंशी हजाराच्या वर्त मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत आणि या वरुड मोर्शी तालुक्यांच्या मतदार राजांचा सुद्धा सिंहाचा वाटा त्यामध्ये आहे. त्यांनी जो आशीर्वाद, मतदानरूपी जो आशीर्वाद सन्मान्य अमरभाऊंना दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानू इच्छितो. सोबतच माझ्या खांद्याला खांदा लावून जे आमचे युवक मित्र, आमचे वडीलधारी मंडळी, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे संपूर्ण घटक या ठिकाणी यांनी जे अहोरात्र परिश्रम त्या ठिकाणी घेतलेले आहे त्यांचंसुद्धा आभार मानतो आणि अभिनंदन करू इच्छितो.
लोक संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आनंद झाला आहे की नेमकं आता शेतकऱ्यांच्या ज्या समस्या होत्या, ज्या की शेतकऱ्यांचे विषय संसदेमध्ये मांडण्याकरता त्यांना एक कणखर व्यक्तिमत्व आज मिळालं असं या भागातील लोकांना वाटत. यावर काय सांगू शकाल सर?
आपल्याला माहीतच आहे की आपला भाग वरुड मोर्शी हा संत्रा नगरी म्हणून त्या ठिकाणी सर्वदूर परिचित आहे. आणि दोन तीन वर्षापासून जर आपण संत्र्याचा जर विषय घेतो म्हटलं तर या ठिकाणी जे संत्रा उत्पादक जे कास्तकार शेतकरी बांधव आहेत त्यांचे संत्रा तर ते पिकवत आहे, पण त्या संत्र्याला जो भाव त्यांना मिळायला पाहिजे तो त्यांना मला असं वाटते त्या ठिकाणी पुरेसा नाही आहे. मी सुद्धा एक संत्रा उत्पादक असल्याकारणानं आज जो खर्च संत्रा उत्पादन करण्यासाठी लागत आहे त्याप्रमाणे तो माल मालाला भाव न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी त्याचं जे प्लस मायनसचं बेरजेचं जे आपण हिशोब त्या ठिकाणी काढतो त्यामध्ये कुठेतरी लॉसमध्ये हा कास्तकार गेलेला आहे. आणि त्याच्यासाठी जे केंद्र सरकारचं जे बांगलादेशाचं ते आयात निर्याताचं ते धोरण त्यांनी त्या ठिकाणी राबवलं होतं, किंवा जे नवीन आपल्यासाठी उद्योग म्हणजे उद्योग म्हटलं तर संत्रा प्रकल्प या ठिकाणी आपल्या भागात जर असला असता तर ऑप्शन एक आपल्या कास्तकार बांधवांना झालं असतं. तर त्या हेतूने आपल्याला सन्मान्य जे खासदार साहेबांवर जो विश्वास ठेवून आपण या ठिकाणी मतं दिलेली आहे तर निश्चितच त्यांच्या माध्यमातून कुठेतरी काहीतरी आपल्याला या कास्तकार बांधवांसाठी निश्चित होईल या आशेने मला असं वाटते कास्तकार बांधव सुखावले असतील.
गेल्या दहा वर्षापासून वर्धा मतदारसंघात असो की वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात कामं वि विस्कळीत पडलेले होते की जे कामं झाले नाहीत. वर्धा डायव्हर्शन असो किंवा बायपासचा विषय असो. सर, आज नव नवनिर्वाचित खासदार श्री अमरबाबू काळे निव निवडून आल्यामुळे या भागातील नव्हे तर वर्धा मतदारसंघातील कामाला गती मिळेल असं आज नागरिकांना वाटत आहे. काय सांगू शकाल?
ज्या अर्थी आपल्या वर्धा लोकसभेतल्या सगळ्या मतदारांनी त्यांना जो आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेला आहे तर एक आशा ठेवूनच कुठलाही आशीर्वाद किंवा मतदान त्यांना केलेलं आहे असं मला त्या ठिकाणी वाटते. आणि त्यातल्या त्यात जे वरुड मोर्शी भागातले वर्धा डायव्हर्शन असो, संत्रा प्रकल्पावर एखादा नवीन उद्योग असो किंवा इतर जे काही कामं असतील तर ते निश्चितच त्यांच्या माध्यमातून त्याच्या अखत्यारीत असलेले जे जे काही प्रश्न असतील ते आपण सोडवण्याचा निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न करू.
की गेल्या दहा वर्षापासून युवकांकरता कुठला रोजगार या मतदारसंघामध्ये आला नाही. सर सर आपण सुद्धा युवक आहात, आपली सुद्धा एक गेल्या पाच वर्षापासून आपली तयारी सुरू आहे आणि आपण सुद्धा युवकांचे विविध मेळावे सुद्धा घेत असतात, तर नेमकं काय सांगू शकाल?
जोपर्यंत युवकांच्या आता आपण सगळीकडे बघत आहेत आणि मी सुद्धा फिरताना बघतो की बेरोजगारी हे फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्याचं जोपर्यंत आपण नियोजनबद्ध आपल्या भागासाठी प्लॅनिंग करू नये, कारण का बरेचसे मुलं हे आपल्याला माहिती आहे की कोणी नागपूरला जातो, कोणी मुंबईला जातो, कोणी पुण्याला जातो रोजगार मिळवण्यासाठी. आपल्या घराला कुठेतरी आपला आधार झाला पाहिजे, दोन पैसे आपले भेटले पाहिजे, त्या उद्देशाने तो आपल्या वरुड मोर्शी इच्छा नसताना सुद्धा त्याला सोडून जावं लागते.
तर त्या संदर्भात आपण युवकांसाठी काही प्रकल्प त्यांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी काही करता येईल का ते सुद्धा आपण करू शकतो. आणि त्याच्यात केंद्र सरकारची जर कुठे आपल्याला जर मदत लागली तर ते सन्माननीय अमरभाऊच्या माध्यमातून ते आपण घेऊ शकतो. आणि निश्चितच जेव्हा एखादा नवीन लोकप्रतिनिधी जेव्हा आपण निवडून देत असतो तर त्याच्याकडून जुन्या लोकप्रतिनिधीकडून काही आशा जे आशा असते ते आशा जेव्हा आपण पूर्ण होत नाही तर नवीन लोकप्रतिनिधीचा आपण शोध घेत असतो. आणि मला असं वाटतं त्या माध्यमातून आपण सन्मान्य अमरभाऊ काळे यांना या ठिकाणी संधी आपल्या वर्धा लोकसभा क्षेत्राची दिलेली आहे.
आपण सुद्धा युवक असून पुढा स्वतः अमरबाबूसोबत खांद्याला खांदा लावून सर आपण पूर्ण मतदारसंघामध्ये फिरले आणि वरुड मोर्शी मतदारसंघात आज अमरबाबूंना आपण मोठ्या प्रमाणात विजयसुद्धा मिळवून दिला. सर, विशेष म्हणजे आपला जो ज आपलं जन्मगाव जे हातुर्णा गाव आहे, या गावातून मोठ्या प्रमाणात अमरबाबूंना लीड मिळाली, यावर काय सांगू शकाल?
नाही, नुसतं हातुर्ण्यातून नाही, हातुर्णा तर ठीक आहे माझं गाव आहे, पण मी वरुड मोर्शी तालुक्यातून आणि माझ्यासोबत जे माझ्यासोबत आमचे जे मित्रमंडळी आहे, वडीलधारी मंडळी आहे, त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. त्याच्यात आता यश अपयश हे चालूच असतं, तर त्या अनुषंगानं जेवढे प्रयत्न करता आले तेवढे आपण प्रयत्न केले आणि मतदार राजाजवळ सन्मान्य अमरभाऊ काळे कोण आहे, काय आहे किंवा त्यांचं चिन्ह हे पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं. आणि ते करत असताना मग आपण केलेले प्रयत्न त्याच्यावर किती मतदार राजा विश्वास ठेवते हे त्यांच्यावर असते आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी विश्वास ठेवला.
आज भाऊनी आपल्याला सांगितलं अमरबाबूंच्या प्रचारामध्ये भाऊनी काय मेहनत घेतली प्रत्येकांना माहीत आहेत. सर, नुकताच एक आपण आत्ताच एक शें शेंदुर्णा घाट येथे मोठा कार्यक्रम घेतला महिलांकरिता, त्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल?
राजकारण करत असताना नुसतं राजकारण न करता त्याला समाजकारणाची जोड त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. आपल्यामध्ये ज्या वरुड मोर्शी तालुक्यातल्या ज्या महिला आहेत त्या आपल्या घरच्या कामात एवढ्या व्यस्त असतात की त्यांच्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते टॅलेंट त्यांच्या घरीच लपलेलं असते. मग कुठेतरी आपण त्यांना एकत्रित आणून त्यांचासुद्धा घरच्या व्यस्त कामाच्या व्यस्ततेतून कुठे विरंगुळा झाला पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही मागच्या वर्षीसुद्धा त्या ठिकाणी मातृशक्तीचा जागर म्हणून हा कार्यक्रम राबवला होता. तुम्हाला माहीतच आहे की मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भजन स्पर्धा घेतली होती. जवळपास दोनशे सव्वा दोनशे महिला भजन स्पर्धा आपल्या वरुड तालुक्यामध्ये भजन स्पर्धक त्या ठिकाणी महिला त्या ठिकाणी आलेल्या होत्या. आणि यावेळेससुद्धा शेंदुर्णा घाटच्या कार्यक्रमामध्ये हजार ते बाराशे महिला त्या ठिकाणी आलेल्या होत्या.
गेल्या निवडणुकीपासून अमर अमरबाबू काळेसोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून विक्रमभाऊ काम करत आहेत आणि आज वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये विविध विविध विकसित कामे जे रखडलेले आहेत त्या कामाला कुठेतरी अमरबाबू काळे यांच्या माध्यमातून विक्रमभाऊ ठाकरे प्रयत्न करणार आहे आणि या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होईल असं याकरता विक्रमभाऊ ठाकरे प्रयत्नशील आहेत आणि आज त्यांनी आपला अमूल्य वेळ दिला त्यामुळे त्याबद्दल Chudamani News Portal त्यांना सुद्धा त्यांचा तो आभारी आहेत. आणि पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.